मागील वादाच्या कारणावरून एकोणीस वर्षीय तरुणाचे अपहरण करून निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी मृतदेह शहरापासून दूर असलेल्या केकताई डोंगर परिसरात नेऊन जाळल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. ढवणवस्ती तवन रोड येथील एकोणीस वर्षीय वैभव शिवाजी नायकोडी असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत नऊ जणांना अटक केली आहे. टोळीच्या वादातून हा प्रकार घडला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. मयत तरुण नायकोडी हा बावीस फेब्रुवारी रोजी सकाळी तपोवन रोड परिसरातील सलूनच्या दुकानात आला होता. त्यावेळी त्याला आरोपींनी गाठले. त्याला बळजबरीने कारमध्ये बसवून तपोवन रोड इथून वडगाव गुप्ता रोडवरील निर्जन स्थळी नेले. तेथे त्याला आरोपींनी अमानुषपणे मारहाण केली. त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी मयताचा मृतदेह कारमधून केकताई परिसरात असलेल्या एका दरीत नेला. तेथे लाकूड व डिझेलच्या साहाय्याने मयताचा मृतदेह जाळून टाकला. दरम्यान मुलगा घरी न आल्याने मयताच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात सत्तावीस फेब्रुवारी रोजी फिर्याद दिली होती. या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला. सुरुवातीला अपहरण झाले असावे असा पोलिसांचा अंदाज होता. मात्र आठ दिवस उलटूनही तरुण घरी न आल्याने पोलीस व नातेवाईक यांचा संशय वाढला. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना सदर प्रकरणाचा तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची कसून चौकशी केली. त्यावेळी आरोपींनी वैभव नायकोडी याचे अपहरण करून खून केला असल्याची कबुली दिली आणि तेथूनच प्रकरणाला एक दिशा मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींना सोबत घेऊन केकताई डोंगर गाठला. डोंगरातील एका दरीमध्ये मृतदेह जाळल्याचे समोर आले. मयत तरुणाला मारताना आणखी कोण कोण सोबत होते याचाही पोलिसांनी शोध घेतला. त्यामुळे आणखी चार आरोपी यात निष्पन्न झाले असून एकूण आरोपींची संख्या नऊ झाली आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार संदीप पवार, फुरकान शेख, गणेश धोत्रे, शाहिद शेख, रवींद्र घुंगासे, प्रशांत राठोड व चंद्रकांत कुसळकर यांच्या पथकाने मिळून केली आहे.
तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतून बावीस तारखेला वैभव नाईक नायकोडी याचं अपहरण लपका व त्याच्या इतर दोन तीन साथीदारांनी केल्याबाबत सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल झालेला होता. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनचे पी आय कोकरे आणि त्यांच्या टीमने लपका उर्फ अनिकेत सोमवंशी याच्यासह त्याच्या तीन मित्रांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अटक पण केलेली होती. परंतु दोन दिवसानंतरही त्यांनी अपहृत इसमाबाबत व्यवस्थित माहिती दिलेली नव्हती. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय वाघ आम्ही स्वतः आरोपींचं इंटरोगेशन केलं असता सदर आरोपितांनी त्यांचे इतर पाच साथीदार यांच्या मदतीने वैभव नायकोडी याला मारहाण करून त्याचा खून केल्याबाबत व त्याचा मृतदेह हा केकताई परिसरामध्ये जाळून टाकल्याबाबत प्राथमिक माहिती दिलेली आहे. चार आरोपितांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्यात सहभागी असणारे करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील, विकास गव्हाणे अशा पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे ए पी आय राजपूत हे करतायत.
Nagar Sangharsh bureau, Ahilyanagar.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.